हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर valmik karad बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी निवेदन केलं आहे. त्यात त्यांनी valmik karad या नावाचा उल्लेख केला. या गुन्ह्यात कोणीही दोषी असेल त्याला सोडलं जाणार नाही. valmik karad यांचा संबंध कुणासोबत आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल, असं ते म्हणाले. पण valmik karad हा इसम नेमका आहे तरी कोण? त्याचा संतोष देशमुख यांच्याशी काय संबंध होता? valmik karad कोणत्या राजकीय नेत्याशी किंवा पक्षाशी संबंधित आहे का? असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला लिहून कळवा. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. गेले अनेक दिवस valmik karad हे नाव तुमच्या कानावर पडलंच असेल. मग हा आहे तरी कोण असा प्रश्न सुद्धा तुम्हाला पडला असेल. आम्हाला सुद्धा तो पडला होता आणि म्हणूनच आम्ही त्या विषयाचा अभ्यास केला. पण ही व्यक्ती कोण आहे हे जाणून घेण्यापूर्वी त्यांचं नाव ज्या घटनेमुळे पुढे आलं आहे ती घटना आपण थोडक्यात जाणून घेऊयात. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या सुद्धा करण्यात आली. या हत्येच्या घटनेनं राज्यभरात खळबळ माजवली. नुकताच santosh deshmukh यांचा शवविच्छेदन अहवाल सुद्धा समोर आला आणि त्यात अनेक धक्कादायक गोष्टी सुद्धा समोर आल्या आहेत. महाराष्ट्रात घडलेल्या या धक्कादायक आणि दुर्दैवी घटनेत सातत्यानं valmik karad यांचं नाव समोर येतंय. अनेक नेत्यांनी valmik karad यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचे valmik karad यांच्याशी असलेल्या संबंधामुळे विरोधकांनी या प्रकरणाला हवा दिली. राज्याला हादरवणाऱ्या या हत्या प्रकरणामध्ये वारंवार नाव घेतलं जाणारी valmik karad ही व्यक्ती आहे तरी कोण ते आता पाहूयात. valmik karad यांचे अनेक फोटो सोशल मीडियावर उपस्थित आहेत, ज्यात त्यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार, पंकजा मुंडे तसेच बीडच्या अनेक राजकारणातील मोठ्या नेत्यांचा सुद्धा समावेश आहे. अगदी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर सुद्धा त्यांचा फोटो आहे. valmik karad हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्याचंही समोर आलंय. valmik karad हे परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि आधी ते गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक सुद्धा होते. valmik karad हे मागील दहा वर्षांपासून राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहतात. धनंजय मुंडे मतदारसंघात नसतात तेव्हा त्यांच्या गैरहजेरीमध्ये परळीत valmik karad नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतात असं सुद्धा समोर आलंय.
valmik karad हे धनंजय मुंडेंचं राजकारण सुरू झाल्यापासून त्यांच्यासोबत सावलीसारखे असल्याचं सुद्धा बोललं जातं. तसेच त्यांच्या जिल्ह्यातील सरकारी सामाजिक सर्व कार्यक्रम वाल्मिकच बघतात. त्यांना इव्हेंट मॅनेजमेंट खूप चांगलं जमतं. जाहीर सभा मेळावे पार पाडायचे असतील तर valmik karad यांना सांगितलं जातं. त्यांच्या नावाची परळी बीड परिसरात दहशत सुद्धा आहे, असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला होता. बरं, ही काही पहिली वेळ नाहीये जिथे valmik karad यांचं नाव कोणत्या गुन्ह्याशी जोडलं गेलंय, तर त्यांचं नाव अनेकदा वादग्रस्त प्रकरणात या आधी सुद्धा आलंय. अगदी मस्साजोग इथल्या पवन ऊर्जेचं कंत्राट मिळवणाऱ्या कंपनीला धमकावून त्यांना दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिलंय. valmik karad यांच्यावर अनेक गंभीर गुन्हे या आधी सुद्धा दाखल झालेत. दरम्यान valmik karad यांचा थेट संबंध मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी जोडला गेल्यानंतर स्वतः धनंजय मुंडेही याबद्दल बोलले होते. होय, valmik karad हे माझ्या जवळचे आहेत हे मी नाकारतच नाहीये, पण कुणी जर गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यासाठी हवी ती चौकशी समिती नेमा. पण आपल्याबरोबर फोटो काढल्यानंतर त्यांच्या खाजगी जीवनात ते काय करतात हे आम्हाला कसं माहीत असेल, असं बोलत मुंडे यांनी सुद्धा हात झटकण्याचा प्रयत्न केला होता. आता valmik karad यांच्यावर अनेक राजकारणी तसेच गावकऱ्यांकडून सुद्धा कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे आणि हा गुन्हा केवळ व्यक्तिगत नसून राजकीय गुन्हा असल्याचं सुद्धा बोललं जातंय. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.